Sanej Ayurvedic food supplement and medicine. Police अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती घेऊन कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केले. या आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल, पोलीस कॉन्स्टेबल आकाश काळे, जालिंदर माने, मयूर गायकवाड व बाळासाहेब गुंजाळ यांचे पथक नेमून अवैध धंद्यांची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले. पथक दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रवी दळवी हा वडळी रोड, गजानन कॉलनी, तालुका श्रीगोंदा हा करमाळा, जिल्हा सोलापूर येथील पांडू उर्फ शकील तांबोळी व शोएब शकील तांबोळी यांच्याकडून महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध व शरीरास अपायकारक होईल असा विविध कंपनीचा पान मसाला व गुटख्याची खरेदी करून वडाळी रोड, गजानन कॉलनी इथं पत्र्याच्या गोडाऊनमध्ये साठा करून विक्रीच्या उद्देशाने सुमो गाडीतून अवैध वाहतूक करतो अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने लागलीच बातमीतील ठिकाणी वडाळी रोड, गजानन कॉलनी इथं जाऊन खात्री केली. तेव्हा पत्र्याच्या शेडमध्ये एक इसम बसलेला दिसला. पोलिसांनी त्यास त्याचे नाव व गाव विचारले असता त्यानं त्याचं नाव रवी बबन दळवी, वय वर्ष 39, राहणार रोकडोबा चौक, तालुका श्रीगोंदा असे सांगितले. त्याच्या गोडाऊनमधील मालाबाबत विचारपूस करता सुरुवातीस तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. त्याच्या गोडाऊनची झडती घेतली तेव्हा सदर गोडाऊनमध्ये महाराष्ट्र राज्यात विक्रीस व वाहतुकीस प्रतिबंधित तसेच शरीरास अपायकारक असलेल्या विविध प्रकारचा पान मसाला व गुटखा मिळून आला. त्या सदर पान मसाला व गुटखा कुणाचा आहे व तो कुठून आणला याबाबत विचारपूस करता आरोपी रवी दळवी यानं सदरचा माल हा त्याचा स्वतःचा आहे व पांडू उर्फ शकील तांबोळी, शोएब शकील तांबोळी दोघेही राहणार करमाळा, जिल्हा सोलापूर यांच्याकडून विक्रीस आणल्याचे सांगितले. पांडू व शोएब दोघेही फरार आहेत. 30,30,680 रुपये किमतीचा विमल पान मसाला, 16,200 रुपये किमतीचा RMD तंबाखू, 36,000 रुपये किमतीची RMD सुपारी, 18,909 रुपये किमतीची विमल V1 तंबाखू, 6,000 रुपये किमतीचा हिरा पान मसाला व 4 लाख रुपये किमतीची टाटा सुमो गाडी असा एकूण 6,16,204 रुपये किमतीचा मुद्देमाल सह आरोपी रवी दळवी यास ताब्यात घेऊन श्रीगोंदा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 759/2024 भारतीय न्याय संहिता कलम 123, 223, 274, 275 3 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील कायदेशीर कारवाई श्रीगोंदा पोलीस स्टेशन करत आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.